पिंपळनेरमध्ये काल बैलपोळा साजरा, मात्र बैलांची संख्या कमी असल्याने उत्साह कमी. शेतकऱ्यांचा आवडता सण बैलपोळा काल सायंकाळी पिंपळनेरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा झाला. मात्र ट्रॅक्टरमुळे बैलांचा वापर कमी झाल्याने पूर्वीसारखा उत्साह दिसला नाही. परंपरेनुसार शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवून मिरवणुका काढल्या, त्यांची पूजा केली आणि पुरणपोळीचा नैवेद्य दिला. रामनगरमधील शेतकऱ्यांनीही श्री कालिका माता आणि श्रीराम मंदिराला आपल्या सजवलेल्या बैलांची मिरवणूक काढून सण साजरा केला. यावेळी शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त केली की बैलांची संख्या कमी झाल्यामुळे शेणखत मिळणे कठीण झाले, त्यामुळे सेंद्रिय शेतीचे भविष्य धोक्यात आले. शेवटी सेंद्रिय शेती टिकविण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी किमान एक तरी बैलजोडी असणे आवश्यक आहे, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर शहरात आम्ही पोळा हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करतो. सर्व शेतकरी बंधू व गावकरी मिळून हा एकत्रित एकोपाने हा सण साजरा करतात. हा जिरेमाळी समाजाच्या तर्फे निघालेला हा पोळा सण, याच्यात पोळ्यांच्या बैलांची सजावट करून त्यांना सगळ्या चांगल्या पद्धतीने वैरण खाऊन आणि दरवर्षी सालाबादाप्रमाणे ते काबड कष्ट करणारे शेतकरी, त्या बैलाची ही खरी सेवा असते आणि त्या सेवेचं फळ आज त्याची पूजा करून आणि त्याचा व्रत धरून हा शेतकरी राजा करत असतो. आणि ही आमची पिढ्यान पिढ्या चालून आलेली ही परंपरा आज गावामध्ये राखली जाते आणि सगळे समाज बांधव आणि सगळे गावातले सगळे शेतकरी मिळून हा उत्साहाने हा सण साजरा करतात. आणि सध्या जरी हा ट्रॅक्टरचं जरी आपलं हे काय म्हणतात यांत्रिक युग आलेला असलं तरीही हा सण साजरा या ठिकाणी केला जातो.